मराठा समाज हा थोरल्या भावाची भूमिका घेत होता, आतापर्यंत बहु समाजवादी म्हणत होता, पण आता कुठेतरी मराठ्याला मराठावादी म्हणायची वेळ आली.
सरकारने हे बघितलेलं आहे, हे भगवं वादळ कोणत्या पद्धतीने उभं राहिलेलं आहे.
13 तारखेचा अल्टिमेट सरकार तर झोपलेलं आहे. लोकसभेत थोडे बहुत आलेत तरी आता विधानसभेत एकही जागा येणार नाहीत आणि त्यांचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही.
यांची शांतता रॅली आहे. आता काय वाटतं तुम्हाला या रॅलीबद्दल?
सर्वांना जय जिजाऊ. आज मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची इथे शांतता रॅली आहे, कारण त्यांनी जिल्ह्या जिल्ह्यातून अशी शांतता रॅली काढून समाज जागृती करण्याचा प्रयत्न केला आहे की सर्वांनी त्यांच्या पाठीशी राहावं आणि मनोजदादा जरांगे हे मोठ्या शक्तीनिशी मोठ्या लढा देत आहेत. त्या लढ्याला सर्व समाजातून सर्व मराठा बांधव इथं उपस्थित आहेत आणि खूप चांगलं वाटत आहे की सर्व धाराशिव शिवमय झालेला आहे.
तुम्ही म्हणताय की आयुष्यात कट्टर हा बाप बदलणाऱ्यांना इतिहासात नोंद घेतली जाणार नाही. नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
नाही, नेहमीच कट्टर राहिले पाहिजे. आतापर्यंत मराठा समाज हा थोरल्या भावाची भूमिका घेत होता, आतापर्यंत बहु समाजवादी म्हणत होता, पण आता कुठेतरी मराठ्याला मराठावादी म्हणायची वेळ आली, त्याच्यामुळं मी लिहिलंय. आणि काही मराठी आमच्यातून सुद्धा की 5-10% फुटीर आहेत, त्यांच्यासाठी लिहिलं आहे की कट्टर राहा, बाप बदलणाराची इतिहासात नोंद होत नाही.
म्हणजे असं नेमकं कुणाला उद्देशून म्हणायचं तुम्हाला?
ज्याला त्याला ज्याला कळलं ना बदललाय त्याला कळलंच ते कुणी बदललाय.
काय वाटतं, काय होईल आता? 13 तारखेचा अल्टिमेटम दिलं सरकारनं.
आम्हाला तर अपेक्षा आहे की सरकारनं 13 तारखेला अल्टिमेट दिलंय तर सगळे सोयऱ्याचा आदेश निघावा ही मनोमन इच्छा आहे. पण जर खुदा न खास्ता नाहीच काढलं तर आम्ही पुन्हा दादा जसं म्हणतील तसं आम्ही पुढची वाटचाल करायला तयार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.
आम्ही त्या सरकारला हीच विनंती करतोय की मराठा आरक्षण ज्या पद्धतीने आता चालू आहे ते आतापर्यंत शांत चित्तेने झालेलं आहे, कोणतीही गडबड गोंधळ काहीही केलेलं नाही. आम्ही या शांतते पद्धतीने सरांच्या आणि मार्गदर्शनाखालीच आम्ही मराठा आरक्षण करत आहोत. सगळे सोयऱ्यांचं सगळं व्हावं आणि सगळ्यांचं चांगलं व्हावं ही सरकारला विनंती की सरकारने ह्या गोष्टीवर विचार करावा. मराठा समाज एकजुटीनं झाला आहे. आज मुंग्या मुंग्याप्रमाणे वारुळातून हळूहळू मराठा समाज आणि लेडीजसुद्धा बाहेर पडायला लागल्यात. ह्याची अशी भीषण समुद्र किंवा भीषण पूर येऊ नये ह्या सरकारला एक विनंती आहे की सरकारने शांतते पद्धतीने आमच्या सगळं मराठा समाजाचे किंवा आमच्या महिलांची तळमळ समजून घ्यावी. मराठा एक मराठा लाख मराठा असं म्हणतात, हे पूर्ण सत्यात उतरलेलं आहे. सरकारने हे बघितलेलं आहे, हे भगवं वादळ कोणत्या पद्धतीने उभं राहिलेलं आहे. ह्या वादळाला महापूर येऊ नये एवढी नम्र विनंती सरकारने त्याच्या आधीच आमच्या मराठा समाजाची सर्वस्व सर्व मागण्यांचा सर्व ह्याचा विचार करावा. सरकार वेळ पानुकरा करतंय आणि सरकार विचार करतंय. मला वाटतं सर्वसामान्याचा विचार करूनच सरकारने हा निर्णय घेणार. निर्णय घेणं म्हणजे सोपा नाही, आम्हालाही माहीत आहे. पण ह्या पुढे जाऊन सरकारने एक महत्त्वाचं पाऊल टाकून ह्या इतिहासामध्ये एक नवीन पाऊल निर्माण व्हावं ही सरकारला अजून एकदा नम्र विनंती आहे की सरकारने परत एकदा ह्या सगळ्याचा विचार करून निर्णय घ्यावा.
काय वाटतं, काय होईल आजच्या रॅलीमध्ये?
आजच्या रॅलीमधून आम्ही सगळ्यांचं पाठिंबा आहे हे सरकारला सिद्ध करून देणार आहेत की सर, आम्ही सगळे आता आम्ही महिला उतरलोय, उद्या म्हातारे कोतारे आणि बाल लेकरं, छोटे छोटे लेकरं सुद्धा या रॅलीमध्ये सामील होणार आहेत.
आज शांतता रॅली आहे धाराशिवमध्ये.
या सरकार जी झोपलेलं आहे, या सरकाराला जाग आणण्यासाठी धाराशिव शहरामध्ये लाखोंशी मराठे, एक मराठा लाख मराठा मनीप्रमाणे जमणार आहेत आणि यातून त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी बुद्धी जावी म्हणून आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी दादा आता गेलेले आहेत. थोड्याच वेळात धाराशिवमधून ही भव्य अशी रॅली निघणार आहे आणि ह्या रॅलीतून सरकारनं धडा घ्यावा आणि सगळे सोयरे आणि सरसंगट मराठ्याला आरक्षण द्यावं अशीच छत्रपती शिवरायांच्या चरणी विनंती करतो, सरकाराला पण विनंती करतो. आज ही जी रॅली आहे धाराशिव शहरात, ही सर्वात मराठवाड्यातली सर्वात मोठी रॅली असेल.
13 तारखेचा अल्टिमेटम दिला आहे, काय होईल वाटतं 3 दिवसात?
13 तारखेचा अल्टिमेट सरकार तर झोपलेलं आहे, आता जागं होतं आहे का नाही हे आता 2-4 दिवस झालं रॅली चालू आहे. हे जेवून समाजाचा उद्रेक बघून बहुतेक त्यांच्या डोक्यामध्ये जाग येईल आणि या समाजाला आरक्षण 100% देतील अशी अपेक्षा आहे.
जरी मागणी अशीच राहिली तर जे लोकसभेमध्ये झालं तेच विधानसभेमध्ये होईल?
100% होणार ना, आणि त्यांचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही.